एक जर फॅक्टर म्हणून बघितलं तर महिला फॅक्टर म्हणून उदाहरणात घेतलं तर पंकजाताईला बी करू शकतात, त्याच्यात काही शंका नाही. जर वरून जर केंद्रातून जर ऑर्डर आली तर पंकजाताईलाच करायचं, तर मोदी पंकजाताईला बी करू शकतो.
कार्यकर्त्याला असं वाटतं की आपला नेता सीएम झाला पाहिजे, पण मेजॉरिटी बघता बीजेपीला एकशे तीस प्लस जागा भेटल्यात आणि वरतून अमित शाह आणि मोदी साहेब यांच्या शिवाय तर मुख्यमंत्री ठरणार नाही महाराष्ट्राचा.
आज अ, सगळ्या महाराष्ट्राला चर्चा आहे की मुख्यमंत्री कोण होणार. आ- मागच्या आठ दहा दिवसापासून सर्वांनाच उत्सुकता आहे की मुख्यमंत्री कोण होणार. मुख्यमंत्री eknath shinde साहेब होणार, Devendra phadanvis होणार की अजितदादा होणार? तरुण आपल्यासोबत आहेत, काही तरुण आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की मुख्यमंत्री त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहेत, कोण व्हायला पाहिजे मुख्यमंत्री?
eknath shinde साहेब.
का बरं?
कारण की त्यांना आता समजा लाडकी बहीण योजना काढली, परत महिलांसाठी एवढ्या सुरक्षा वाढवली, तसं आम्हाला पण इच्छा आहे त्यांच्याकडून की आमच्यासाठी सुद्धा काही भल्यासाठी करू शकताल. आणि आतापर्यंत एवढे सारे मुख्यमंत्री बघितले की त्यांनी आतापर्यंत कोणाचा समजा एवढा काही विचार न करता eknath shinde साहेबांनी गोरगरीब जनतेसाठी आणि सर्वांच्या भल्यासाठी खूप मोठं योगदान दिलंय आणि आता पण आपल्याला तेच eknath shinde साहेब मुख्यमंत्री पाहिजे.
eknath shinde साहेब पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कोण होईल?
मला वाटतं Devendra phadanvis व्हायला पाहिजे.
का बरं?
कारण अं, महाराष्ट्राने दोन हजार एकोणीस नंतर जे राजकारण पाहिले ते सगळे सगळ्या त्या गोष्टीच्या करता करावी ते फडणवीसच होते. मग अं, आरोपही त्यांच्यावरच झाले आणि त्यांनीच सगळं जुळवून आणलं. तर मला असं वाटतं त्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ भेटायला पाहिजे आणि शेवटी भाजपकडं जो आकडा आहे त्या हिशोबाने तरी फडणवीस व्हायला पाहिजे. दुसरा चेहरा असेल तर काही नाही, पण सध्या ते त्यांनीच केलेलं आहे सगळं.
Devendra phadanvis. तुमचं काय मत आहे, कोण व्हायला पाहिजे?
Devendra phadanvis चांगले आहेत, पण कसं मला वाटतं महिला चेहरा म्हणून महाराष्ट्रात पहिली मुख्यमंत्री पंकजाताईला दिलेलं खूपच चांगलं, कारण की त्यानं बी खूप संघर्ष केलेला आहे, त्याने बी दिवस बघितलेले आहे, त्याच्यामुळे पंकजाताई ते- ते केलेलं खूप छान आहे मला असं वाटतं.
पंकजाताई होतील असं वाटतं?
होऊ बी शकतात, कारण कसं एक जर फॅक्टर म्हणून बघितलं तर महिला फॅक्टर म्हणून उदाहरणात घेतलं तर पंकजाताईला बी करू शकतात, त्याच्यात काही शंका नाही. जर वरून जर केंद्रातून जर ऑर्डर आली तर पंकजाताईलाच करायचं, तर मोदी पंकजाताईला बी करू शकतो.
काय वाटतं तुम्हाला कोण होईल?
eknath shinde साहेब.
eknath shinde साहेब. तुमचं काय मत आहे?
प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला असं वाटतं की आपला नेता सीएम झाला पाहिजे, पण मेजॉरिटी बघता बीजेपीला एकशे तीस प्लस जागा भेटल्यात आणि वरतून अमित शाह आणि मोदी साहेब यांच्या शिवाय तर मुख्यमंत्री ठरणार नाही महाराष्ट्राचा. हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान याच्यात जो पॅटर्न वापरलाय तोही वापरू शकते, धक्का देऊ शकते नवीन महाराष्ट्राला. त्यामुळे आता बघू वेट अँड वॉचची भूमिका.
मुख्यमंत्री जसं तुम्ही सांगितलं तसं सगळ्यात जास्त विरोधकांकडनं चर्चा आहे की ईव्हीएम मध्ये थोडासा गोंधळ होता, घोळ होता, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
ईव्हीएमला चॅलेंज केलेलं आहे की ईव्हीएमला सत्तावीस सील असतात, की शक्य नाही ईव्हीएम हॅक करणं. एखाद्या जागेवर होऊ शकतं, पण संपूर्ण महाराष्ट्रात कसं ईव्हीएम हॅक होऊ शकतं? आता विरोधकाकडं अं, हेच उरलं नाहीये की सांगायला, ते आरोपच करू शकतात.
तुम्हाला काय वाटतं ईव्हीएम हॅक होऊ शकतं?
नाही, शक्यता कमी.
ईव्हीएम मध्ये गोंधळ नाहीये?
नाही.
ईव्हीएम मध्ये गोंधळ असता तर मग लोकसभेला ईव्हीएम मध्ये गोंधळ कसा केला नाही यांना? लोकसभा तर महत्वाची होती मोदी साहेबांना.
काय वाटतं तुम्हाला, ईव्हीएम मध्ये घोळ होतो का?
काही तसं तर वाटत नाही, पण पॉसिबिलिटी असू शकते, काय माहित नाही तेवढं.
शक्यता वाटते.
अं, करायचं म्हणल्यास करू शकतो, बरोबर, असं काही नाही एवढं नाही सध्याच्या ह्याच्यात तर काही नाही.
तुम्हाला काय वाटतं?
मला नाही वाटत की ईव्हीएम मध्ये काही करता येत असेल. जर झालं असेल तर मानवी पातळीवरती काय होऊ शकतं, पण ईव्हीएम मध्ये काही करून आकड्यामध्ये फेरफार झाली असेल असं मला वाटत नाही.
मानवी पातळीवर म्हणजे जसं की अधिकाऱ्याला सेट करून?
ते मी नाही सांगू शकत स्पष्ट. अशा म्हणजे अशाच प्रकारे किंवा माणसाचा स्वभाव आता फक्त मॅनेज माणूसच मॅनेज होऊ शकतो. ते यंत्रणेला तुम्ही यंत्राला तुम्ही, कारण खूप वेळा सिद्ध झालेलं आहे, काँग्रेसवाल्यांनाही त्यांनी इलेक्शन कमिशनने बोलवलं होतं आणि दुसऱ्या पक्षांना पण, पण ते प्रूव्ह कुठेच करू शकले नाही की ईव्हीएम हॅक होते म्हणून.
आता आरोप तर होऊ लागलाय, प्रत्येक जण म्हणताय ईव्हीएम
त्यामुळे इलेक्शन कमिशन त्याची दखल घेईलच ना.
इलेक्शन कमिशन दखल घेईल असं वाटतं?
हो.
इलेक्शन कमिशन स्वतंत्र आयोग आहे घटनात्मक, त्यांना त्यांचे अधिकार आहेत, त्यामुळे त्यांच्यावर दबाव येऊ शकत नाही.
हा.
पण जनतेने दिलेला कौल आहे आता, जनतेने या लाडक्या बहिणींनी दिलेला कौल आहे आता सरकारला.
जनता जनता जनार्दन
आणि तुम्ही जे म्हणताय ना इलेक्शन ईव्हीएमचं, तर मला असं वाटतंय की याच्या याच्यात आहे ना जो निकाल आलाय त्याच्यामध्ये पडद्याच्या पाठीमागून खूप मोठे कोइन्सिडन्स एकत्र घडून आलेत. म्हणजे हिंदुत्ववादी संघटना म्हणा, ते सज्जाद मेवानी का कोणत्यांचा व्हिडिओ बाहेर येणं म्हणा, त्याच्यानंतर वातावरण बऱ्यापैकी चेंज झालंय सगळं. ईव्हीएमचं काय असेल असं वाटत नाही मला.
स्वतः स्वतः शरद सवा- शरद पवार साहेबांनी मान्य केलंय की लाडक्या बहिणीचा आम्हाला फटका बसलेला आहे.
पण मग असं म्हणणं आहे, आता सरकार ठीक आहे कोणाचं बनू, फक्त ह्या युवकांचं ध्यान दिलं पाहिजे सरकारनं. मुलांना वॅकन्सी वगैरे जास्तीत जास्त प्रमाणात काढली पाहिजे, भरपूर मुलांना रोजगार दिले पाहिजे आणि जिथं आमदार आहेत त्यांना एम I D C वगैरे दिल्या पाहिजे. ही म्हणजे सरकारला कळकळीची विनंती आहे.
पण आम्हाला पण आम्हाला एक आशावाद आहे की eknath shinde साहेबांनी जे लाडक्या बहिणींचा सन्मान केला आहे तसंच ते बेरोजगार युवांचा सन्मान करतील.
तरुणांचे तरुण
त्याच्यामुळे आमच्या मनातले मुख्यमंत्री ते eknath shinde साहेबच.
eknath shinde साहेब तरुणांना रोजगार देतील असा तुम्हाला विश्वास आहे? तुम्हाला वाटतं का तसं?
अ, नक्कीच आम्हाला विश्वास आहे आणि जर आम्हाला अ, त्या अशा गोष्टी उपलब्ध होत नसतील तर आम्ही नक्कीच मागणं घालू, तसं आम्ही अप्रोच करू आणि नक्कीच आम्हाला न्याय मिळवून घेऊ. आम्हाला अपेक्षा आहे नवीन सरकारकडनं.
स्पर्धा परीक्षेच्या जागा वाढतील का?
वाढतील शंभर टक्के. eknath shinde साहेब जर मुख्यमंत्री जर पुन्हा झाले शंभर टक्के जागा वाढतील.
आम्ही याआधी आम्ही Devendra phadanvis मुख्यमंत्री असताना आम्ही बघितलंय, आम्हाला एक आशावाद आहे eknath shinde साहेब ते पूर्ण करतील. बेरोजगारांचा जो रोजगाराचा जो प्रश्न आहे ते निश्चितच मार्गी लावतील.
आपल्यासोबत तरुण होते, त्यांनी सांगितले त्यांच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे. कोणी सांगितलं मुख्यमंत्री अ, eknath shinde साहेब व्हायला पाहिजे, Devendra phadanvis व्हायला पाहिजे, पंकजाताईचंही नाव आपल्याला ऐकायला भेटतंय. बऱ्याच गोष्टी तरुणांनी सांगितल्या आहेत की रोजगाराची जी समस्या आहे त्यावर मुख्यमंत्री असतील, सरकार असेल ते लक्ष देईल का, हीच सगळ्यात मोठी शा म्हणजे त्यांनी मागणं केलंय. आणि निश्चितच अ, जे येणारं सरकार आहे ते तरुणांकडे लक्ष देतील, अ, स्पर्धा परीक्षेच्या जागा वाढतील आणि त्यांचाही संघर्ष कुठेतरी संपेल आणि कुठेतरी सरकारी नोकरीचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल अशी अपेक्षाही तरुणांनी व्यक्त केली आहे. Lord Marathwada चॅनल बघितल्याबद्दल धन्यवाद.